Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही.
प्रहार संघटनेचे प्रमुख आणि माजी आमदार बच्चू कडू यांनी वादग्रस्त वक्तव्य केले. शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापा असं बच्चू कडू म्हणाले. बुलढाण्यात आयोजित शेतकरी हक्क परिषदेत कडू बोलत होते. कडू यांच्या वक्तव्यावर आता विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. बच्चू कडू काय म्हणाले होते पाहूयात.
हात तरी मारता येते, तुम्हाला काहीच करता येत नाही. मी सव्वा बरेच जणांना विचारतोय, बच पुरा महाराष्ट्रावर फिरलोय, अरे जर आपला कापूस तीन हजाराला विका लागला तर काय कराल तुम्ही? सगळे शांत, आत्महत्या करून म्हणते लागा गांडू धंदा लावलाय. अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही. पण हे जात मरतय, जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे काढून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं. काय फरक आहे? मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं काय व्हायचंय सरकार. तो अक्कल द्याव कुणाले, कराव कुणा, आमच्याला ते आता परवडत नाही. तो आम्ही थोडस बाजूने गेलो म्हणून आम्ही मरण्यापेक्षा काही लढणं पसंत केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे? आणि मग ते जर लढणं सुरू नाही केलं तर आमच्या लढण्यात काही अर्थ नाही.
याच परिषदेत बोलताना बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या व्यथा देखील मांडल्या. या व्यथा मांडत असताना त्यांनी सरकारची तुलना थेट आता डुकराशी केली आहे.
काढून काढून त्याला पोखर केला जात आणि बाजार समितीत आला का तिथे लुटत. म्हणजे पेरणीपासून बियाणं घ्यापासून लूट सुरू आहे. बियाणं घेतलं लुटलं, औषध घेतले लुटलं, खत घेतलं लुटलं, पेरलंही लुटलं. आणि जमिनीत गेलं तर किडे माकोडे आहे. तिथून उरलं थोडं मोठं झालं का वान्यर येऊन बसते. जा हाकलाले साल्याले. अर्ध तर माल्या मी माल्या याच्यातली माझं शेत पेरलं, चार डाव पेरा लागलं तू. त्या डुकरेनं साला एवढ्या मोठ्या मातीमध्ये एवढा तुरीचा दाना दिसतेच कसा? काय अक्कल दिली रे डुकराले, पुरा तासच लंब करून टाकते रा. सरकार ह्या डुकरासारखंच आहे, बेकार आहे एकदम. डुक्कर परवडलं म्हणून साले भोसडतं ते कमसे कम पेराच्या अगोदर तरी दाना खातय. हे साला हाती आल्यावर हात मारत राव.
म्हणजे डुकरापासून वास, याच्यापासून वास, सगळं अंगावर आहे त्याच्या. तिकून आला का निसर्ग वेगळा, पाऊस पडला नाही पडला नाही पडला तरी मेला. मी तर म्हंटल का बा ह्या शेतकऱ्याचा आमदार होणंच भलता मूर्खपणा आहे. शहरातला आमदार मुंबईतल्या आमदाराला काहीच तकलीफ नाही, हप्ते वसूल कर, जय रामकृष्ण हरी. शहरावाल्याला तर झोपू देत नाही. बच्चे भाऊ वीज पडली, जाय बाबा तिथे. बच्चे भाऊ ढग दिसून आले, सोंगाव का नाही सोंगाव, म्हटलं मलाच सोंगून टाक.